श्री दख्खनचा राजा श्री ज्योतिबा केदारनाथ यांनी आपल्या सर्व भाविक भक्तांना चारधाम व 12 ज्योतिर्लिंग याचे पुण्य प्राप्त व्हावे व सर्वांना दर्शनाचा लाभ घेता यावा यासाठी श्री क्षेत्र जोतिबा डोंगरासभोवती 12 ज्योतिर्लिंग व विविध तीर्थाची स्थापना केली असून याला विशेष असे धार्मिक व पौराणिक महत्त्व प्राप्त असून या तीर्थाचे दर्शन घेण्यासाठी दरवर्षी श्रावण महिन्यातील तिसऱ्या सोमवारी नगर प्रदक्षिणा दिंडी सोहळा पार पडतो. आज सोमवार दिनांक 11 ऑगस्ट 2025 रोजी नगर प्रदक्षिणेनिमित्त भाविक भक्तांनी मोठ्या संख्येने ज्योतिबा डोंगरावर हजेरी लावली होती. आज सकाळी श्रीचा महाअभिषेक झाल्यावर आरती सोहळा पार पडला. त्यानंतर श्रीच्या मुख्य पुजाऱ्यांच्या हस्ते वीणापूजन झाल्यानंतर गावातील ग्रामस्थ, पुजारी, डवरी व भाविक भक्त दिंड्या, पताका, टाळ मृदुंग यांच्यासह दिंडी सोहळ्याला सुरुवात झाली. हा दिंडी सोहळा मुख्य मंदिरातून गायमुख मार्गे सुरू होऊन तिथून पूर्ण ज्योतिबा डोंगराला प्रदक्षिणा पूर्ण करून परत गायमुखावर परत येईल व तिथून ज्योतिबा मुख्य मंदिर मार्गे यमाई मंदिरात जाईल व तिथे आरती सोहळा व सुंठवडा वाटप झाल्यानंतर नगर प्रदक्षिणा दिंडी सोहळ्याची सांगता होईल. आज नगर प्रदक्षिणा सोहळ्यानिमित्त श्रीची विशेष आकर्षक अशी राजेशाही थाटातील पूजा बांधली होती. ही पूजा पुजारी श्री केदार शिंगे, श्री लखन ठाकरे, श्री आदिनाथ शिंगे यांनी बांधले. अनिल सांगळे, ज्योतिबा डोंगर.